तैसे देख पा विहंगममते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकळीती. त्याचप्रमाणे ज्ञान मार्गाने जे वाटचाल करतात ते ज्ञानी विहंगम मार्गाने तत्काळ मोक्षाची प्राप्ती करून घेतात. येर योगिये कर्माधारे विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती. दुसरे जे कर्मयोगी आहेत ते कर्मयोगाच्या आधारे शास्त्राप्रमाणे आपला आचार करून काही काळाने मोक्षाला प्राप्त होतात. न कर्मणामनारंभा नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. मनुष्य कर्म न करण्याने निष्कर्मतेला प्राप्त होत नाही. तसेच प्राप्त कर्माच्या त्यागाने परमेश्वर साक्षात्कार रूप सिद्धी प्राप्त करू शकत नाही. वांचोनी कर्मारंभ उचित न करिता सिद्धवत कर्महीना निश्चित होईजेना. कर्माचा आरंभ केल्याशिवाय योग्य असे कर्म न करता कर्महीन पुरुषाला सिद्ध पुरुषाप्रमाणे निष्कर्म नक्कीच होता येणार नाही. की प्राप्त कर्म सांडिजे येतुलेनी नैष्कर्म्य होईजे हे अर्जुना वाया बोलिजे मूर्खपणे. अर्जुना, विहित कर्म टाकून द्यावे आणि एवढ्याने निष्कर्म व्हावे हे बोलणे व्यर्थ आहे, अज्ञानपणाचे आहे.